अरे बापरे, कसं टेंगुळ आलंय.
तू डाव्या हाताने कशी करू शकतेस?
हा तोलाय म्हणून आता.
असं काय
Are you serious?
पहिले एक हा काही करा, काही काही कर.
अक्षदा टाक, अक्षदा टाक.
अक्षदा.
हा okay.
Hi guys, good morning. कसे आहात तुम्ही सर्व? तर एक गुड न्यूज द्यायची आहे तुम्हाला, ती म्हणजे की माझ्या भावाचं लग्न ठरलेलं आहे, म्हणजे माझ्या लहान भावाचं. आणि तो सध्या इथे आलेला आहे, कारण त्याचं एक छोटंसं काम होतं मुंबईमध्ये म्हणून. तुम्हाला तर माहीतच आहे, म्हणजे तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल की माझे पॅरेंट्स हे गावी राहतात, म्हणजे शिरवळला. माझे पॅरेंट्स, मम्मी पप्पा आणि माझा भाऊ. सो त्याचं लग्न ठरलेलं आहे आणि आता लग्नाच्या आधी आमच्याकडे केळवण केलं जातं. केळवण म्हणजे मुलाला किंवा मुलीला लग्न असेल त्यांना जेवायला बोलवलं जातं, त्यांच्या फॅमिलीला म्हणजे बोलवलं जातं जेवायला. सो इतर नातेवाईक जेवायला बोलवतात. त्याला आमच्याकडे गडांगण असं बोलतात. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत या गोष्टीला. सो तुमच्याकडे काय बोलतात हे मला कमेंट करून सांगा. त्यासोबतच आज आम्ही काय धमाल करतोय हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
कसलं कसलं?
मागून घे.
गाडीतली.
गाडीमध्ये रे तुला लवकर जायचं होतं, आता कॅन्सल.
आधी कुंकू लाव, अंगठ्याने असं कर.
हे नुसतं कुंकू लाव का तेल लावलं तर चालेल?
का तेल नको लावू, निघणार नाही.
तेल नाही लावायचं बाळा.
कुंकूच लाव.
ते राहणार कसं?
आणि थोडस ना मग
परमनंट टॅटू ना काढा.
दीदी चप्पन हाताने तू डाव्या हाताने कशी करू शकतेस?
हा तोलाय म्हणून आता.
असं काय
Are you serious?
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
बापरे,
मला नव्हतं माहिती.
दे इकडे जा पुसून पटकन, जा लवकर पळ.
राईट हँडनच करायचं, राईट हँडनच करायचं.
नाही झालं की त्यात काय एवढं. डावा हात नाही आणायचा, वरती घे. बस बस.
लांब घे.
आता थोडस ना तेल घे.
ए,
थांब,
सिंदूर लावा.
पडतोय पण ह्युमिडिटी किती, गरम किती होत आहे
ऍक्च्युली हवा बॅक साईडून येते, त्यांच्या घरातून येते.
त्या साईडून ना तसे.
आम्हाला गरम झाले तर आम्ही जात, त्यांचं 24 तास उघडं असतं.
उलट नको.
असू दे असू दे असू दे.
जाती ना.
एक हा काही करा, काही कर, काही कर.
अक्षदा टाक, अक्षदा टाक.
अक्षदा.
हा ओके.
ते टाकायचेच आहेत लवकर.
डोळ्यात घालते काय?
अरे ते डोळ्यातूनच करता
असू दे. हा
अरे हे का तुम्ही बंद केलंय? ह्याच्यामुळे फोटो काहीच चांगला नाही. हा ओपन नाही, तिकडे पण बिल्डिंग आहे, ती डायरेक्शन आहे हवेची.
आणि हवा डायरेक्शन पण तसंच आहे हवेचं.
आमच्या किचन मध्ये येते हवा.
हा, त्या साईडून येत असेल.
मला पण माहिती हे करायचं, पाणी गरम करायचं,
असं नाही करायचं.
नको तसं सरळ.
का
हा तसं
उकळवायचं पूर्ण
हा
दाखव.
पाणी, म्हणजे त्यातलं सगळं
हा
म्हणजे सरळ
खराब होतं. मग तुरटी फिरवायची
हा
मावशी लय भारी करतात पण.
5-6 वेळा, 10 वेळा फिरवले त्यांनी.
हा. तुरटी. हा हा
हां, तुरटी फिरवायची, ते सगळं सेटल झालं, थंड होतं, थांबायचं.
हा हा.
टीव्हीला झालं का?
डॉट आहे डॉट.
इकडे बघा ना,
टीव्हीला झालं का?
इकडे बघा जीजू,
हो, इकडे बघा,
तुझे तुझे
इकडे बघत नाही येते.
पिनू तुझं तुझं घे वाढून.
शिवांजली,
एवढा मोठा
प्लेट आण तुला, नाही तर अवधूची आहे ना ती आण प्लेट.
इकडे बघा, इकडे बघू.
आणि एक भात घ्यायला पण घेऊन ये.
जीजू बिझी आहे.
मी काढते ते इथून.
भाकरीचं दोन.
हा आहे आमचा उत्सव मूर्ती.
आम्ही जेवण केलं, त्यानंतर मूवी पाहिला, तो म्हणजे the quiet place. आणि त्यानंतर खूप साऱ्या गप्पा मारल्या काकांच्यासोबत आणि खूप धमाल आली, खूप मस्त वाटलं फॅमिलीसोबत टाईम स्पेंड केल्यानंतर. आणि आम्ही घरी आलो. आणि संध्याकाळी आम्हाला आत्याच्या घरी केळवण होतं, म्हणजे भावासाठी. सो आम्ही तिकडे गेलो होतो.
जेव.
चल कर सुरू.
ते बसत होते.
छोटा छोटा
कशाला ती खराब होईल, नको लावू त्याला, खराब होते टोपलं त्याला, कशाला उपयोगी येत नाही.
इथे इकडे. अरे उलटी उलटी, अरे उलटी.
नको नको, गुडगुडून दे खांद्यावर.
अरे गळ्यात
अरे आता जुळवून
हनुमान शांत बस.
बर, जा, नमस्कार.
नमस्कार. अरे नमस्कार, हा बरोबर.
अरे असंच करतात ना.
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
आज सकाळपासूनच खूप जास्त पाऊस पडत आहे आणि आता थोड्याच वेळात आयांशला स्कूलला घेऊन जायचं आहे, बट पाऊस तर खूप जास्त येतो आहे. सो आता बघू, त्याला रेनकोट वगैरे घालून पूर्ण कवर करून घेऊन जावं लागेल. आज संकष्टी आहे आणि माझा उपवास आहे, त्यामुळे आयांशच्या टिफिनलाही खिचडी दिली आहे. तसंही त्याची खिचडीही खूप फेवरेट आहे.
तुझं नाव काय? Full name?
Aayansh, Aayansh, good evening. रागवले तू आयु?
आज चतुर्थी आहे म्हणून मी खीर बनवली होती शेवयाची आणि ती खूप टेस्टी झाली होती.
आयांशला कुठे लागलं?
इथं यायला.
इथे बघू मला. अरे बापरे, कसं टेंगुळ आलंय. बघू मला इकडे. अरे बापरे, कसं दिसतं माझे बबडू. इथे झालाय. अरे बापरे, दुखतंय?
हा.
हॅलो, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं की आयांशला लागलेलं आहे. काय झालं होतं की तो खेळायला गेला होता रात्री. आमच्या बाजूला एक लहान बाळ राहतं, सो त्याच्यासोबत खेळायला गेला होता आणि खेळता खेळता ते उड्या मारत होते दोघंही आणि उड्या मारता मारता तो त्यांच्या सोफ्यावरून खाली पडला आणि पडल्यानंतर त्याला इथे लागलं, थोडंसं टेंगूळ आलं. ते तेव्हा ते खूप जास्त दिसत होतं, कारण खूप मोठी सूज आली होती. इतकं मोठं टेंगूळ त्याला याआधी कधीच आलं नव्हतं, त्यामुळे आम्हीही पाहिल्यानंतर घाबरलो आणि मग थोडंसं त्याला शांत केल्यानंतर तो रडायचा थांबला एक 10 मिनिटात आणि मग त्याला थोडंसं शेकलं बर्फाने आणि औषध लावलं सुप्रामायसिल, जे त्या ताईंनीच मला दिलं होतं. आणि त्यानंतर त्याला बऱ्यापैकी थंड वाटलं, आराम मिळाला आणि थोडा वेळात तो झोपून गेला. सकाळी उठल्यानंतर पाहिलं तर ते कमी झालं होतं, जे तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलं ते कमी झालेलं आहे. आणि पण तो सारखं सारखं ते दाखवत आहे, कारण त्याला थोडंसं आतून पेन होत असेल. सो बघू आता कधी जातं ते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.